नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत असा भेंडी मसाला. घरात सहज उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून आज आपण भेंडी मसाला करणार आहोत. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की भेंडी मसाला किती छान झालेला आहे, तितकाच तो चवीला अप्रतिम लागतो. भेंडी मसाला तुम्ही फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये करू शकता. अगदी ढाब्यावर मिळतो त्याच चवीचा भेंडी मसाला घरी तयार होतो. भेंडी मसाल्यासोबत तुम्ही रोटी, नान, चपाती काहीही सर्व करू शकता. चवीला अप्रतिमच लागेल. ग्रेव्हीसोबत तुम्ही भात देखील खाऊ शकता. चला तर मग झटपट भेंडी मसाला कसा तयार करायचा ते पाहूया. भेंडी मसाला करण्यासाठी इथं मी 250 ग्राम भेंडी घेतलेली आहे. भेंडी मी आधी 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, थोडा वेळ निथळू दिली आणि मग कॉटनच्या स्वच्छ कपड्याने पुसून कोरडी करून घेतलेली आहे. भेंडी मसाला करण्यासाठी आपल्याला भेंडी कोरडी करूनच घ्यायची आहे आणि त्यानंतर मोठ्या भेंडीचे मी असे 2 भाग करून घेतले आणि मध्ये चीर दिलेला आहे, म्हणजे आपल्याला भेंडी आतून खराब आहे का तेही पाहता येईल आणि जेव्हा आपण भेंडी मसाला करू तेव्हा मसाला आतपर्यंत मुरला जाईल. लहान भेंडी अख्खी ठेवले आणि मोठ्या भेंडीचे 2 किंवा 3 तुकडे करून घेतलेले आहेत. भेंडीचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून कट करून घेतलेली भेंडी घालायची आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवायची आहे आणि आपल्याला ही भेंडी 5 ते 6 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. भेंडीला चिकटपणा असतो, अशी आपण भेंडी तेलामध्ये परतून घेतली म्हणजे भेंडीचा सर्व चिकटपणा निघून जाईल. कमी फ्लेमवरच आपण भेंडी अशी सतत परतत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखी परतली जाईल आणि भेंडीचा चिकटपणा नाहीसा होईल. तुम्ही पाहू शकता भेंडी मी 5-6 मिनिटं अगदी छान परतून घेतलेली आहे आणि एकसारखी परतली गेलेली आहे. भेंडीचा सगळा चिकटपणा नाहीसा झालेला आहे. भेंडी परतली आहे पण ती अजिबात करपू दिलेली नाही आहे. अशीच आपण भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता आपण परतून घेतलेली भेंडी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी अजून 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालूया. जिरं छान फुलू द्या. सोबतच आपण एक तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र मोठं होतं म्हणून मी 2 तुकडे केलेले आहेत, लहान असतील तर 2 घाला. जिरं फुलून आलं की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे चॉपरमधून असे अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरून किंवा चॉप करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा ती ग्रेव्ही करतो तेव्हा छान मिळून येते. मसाला आणि भेंडी वेगवेगळी होत नाही. मीडियम फ्लेमवर कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे, बघा मस्त हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण यामध्ये 2 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालूया.
आलं लसूण पेस्ट कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि 1.5-2 मिनिट छान परतून घेऊया. आलं लसूण परतून झालं की यानंतर आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालूया. इथे मी 2 मोठ्या टोमॅटोंची प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो कच्चे म्हणजे चांगले पिकलेले पण ते न शिजवता प्युरी केलेले आहे. चवीनुसार मीठ आपण आत्ताच घालायचं, म्हणजे टोमॅटो प्युरी आणि कांदा लवकर शिजला जातो, टोमॅटोचा आंबटपणा नाहीसा होतो. आता आपण 3-4 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर कांदा टोमॅटो अगदी छान परतून घेऊया. टोमॅटो प्युरी मस्त तेल सुटेपर्यंत परतून झाले. आता आपण यामध्ये 1 टीस्पून बेसन घालूया. बेसन जर तुम्ही आधी कोरडं भाजून घेतलं असेल तर खूप जास्त वेळ परतायची गरज नाही आहे, पण हे बेसन मी कच्चंच घेतलेलं आहे म्हणून मिनिटभर आपण या फोडणीमध्ये परतून घेऊया, म्हणजे बेसनाचा कच्चेपणा निघून जाईल. बेसन घातल्यामुळे आपण जेव्हा भेंडी मसाल्याची ग्रेव्ही तयार करतो तेव्हा ती छान मिळून येते आणि दाटसर होते. यानंतर आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून घरगुती लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, 2 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, दोन्हीही मी एकाच वाटीत घेतलेलं होतं. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी, 1 टीस्पून कसुरी मेथी. कसुरी मेथी नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आता आपण हे सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा, आपण यामध्ये तेल कमी घातले, मसाले कोरडे झालेले आहेत, ते करपले तर आपल्या भाजीची सगळी चव निघून जाईल, म्हणून आपण यामध्ये पाव कप पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. मसाले मिक्स करून घेऊया. गरज वाटली तर अजून थोडंसं घालायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघा, मसाल्यांना मी मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. ज्या प्रमाणात आपण तेल घातलं होतं त्याच प्रमाणामध्ये मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. पुन्हा एक वेळ तळापासून छान ढवळून घ्यायचे आहेत. आता आपण गॅसची फ्लेम पूर्ण लो करायची आहे आणि यामध्ये आपण 2 टेबलस्पून दही घालणार आहोत. दही मी आधी फेटून घेतलेलं आहे. दही घालण्याआधी आपण छान फेटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. दही घातल्यावर ते फाटू शकतं. एकतर तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा दही फेटूनच घालायचं आहे. आता आपण हे दही यामध्ये मिक्स करून घेऊया. मसाला हलका गार झाला पाहिजे, मगच दही घालायचं आहे आणि दही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आपण दही फेटून घातल्यामुळे अजिबात फाटलेलं नाही आहे. आपण यामध्ये चमचाभर बेसन घातल्यामुळे ग्रेव्ही छान दाटसर होते आणि दही घातल्यामुळे भाजीचा स्वाद छान येतो. आता आपण लो फ्लेमवर पुन्हा 2 मिनिटं हे सर्व मसाले छान परतून घेऊया. 2-3 मिनिटं पुन्हा मी मसाले छान परतून घेतले आणि आता आपण यामध्ये अंदाजे अर्धा कप इतकं पाणी घालूया. अर्थात भेंडी मसाला जितका तुम्हाला सैलसर किंवा दाटसर आवडत असेल त्यानुसार पाणी घाला, पण खूप पण जास्ती पाणी घालायचं नाही आहे, म्हणजे अगदी भाजी पातळ होऊन जाईल. पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. बघा, ग्रेव्हीला मस्त उकळी आले. आता आपण तेलामध्ये परतून घेतलेली सगळी भेंडी यामध्ये काढून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने आणि लो टू मीडियम फ्लेमवर भेंडी मसाला आपण 4 ते 5 मिनिटं छान शिजवून घेऊया, म्हणजे भेंडीमध्ये सर्व मसाले छान मुरले जातील.
4-5 मिनिटांमध्ये मध्ये मध्ये आपण तळापासून ढवळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये बेसन घातलेलं आहे. ग्रेव्ही अगदी दाटसर आहे, ती तळाला लागू शकते. 4 ते 5 मिनिटं लो मिडियम फ्लेमवर मी भेंडी मसाला छान शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला किती सुरेख रंग आलेला आहे आणि मस्त दाटसर अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. जसं भेंडी मसाला हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळतो अगदी त्याच पद्धतीचा आपण घरी तयार केलेला आहे. आता आपण वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घेऊया. कोथिंबीर मिक्स करून झाली की आपला गरम गरम भेंडी मसाला सर्विंगसाठी तयार आहे. बघा किती छान मस्त दाटसर असा भेंडी मसाला तयार आहे. गरम गरम भेंडी मसाला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या भेंडी मसाल्यासोबत तुम्ही रोटी, चपाती, नान काहीही सर्व करू शकता. पाहता क्षणी खावा वाटतो इतका भेंडी मसाला दिसायलाही छान झाला आणि चवीला तर अगदी अप्रतिम झालेला आहे. अशाच पद्धतीने भेंडी मसाला घरी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.